Nagar Parishad निवडणुकीमध्ये भाजपकडून उमेदवारांना AB फॉर्मचं वाटप होत असल्याची माहिती ही विश्वसनीय सूत्रांनी माझाला दिलेली आहे. काल संध्याकाळी उशिरा प्रदेश कार्यालयामधून AB Form हे रवाना झाले. उर्वरित जागांवरील उमेदवार निश्चिती ही पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये होणार असल्याची माहिती ही देखील आता समोर येते आहे. आणि आज संदर्भातले अपडेट जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी Akshay Bhatkar यांच्याकडून. अक्षय, Nagar Parishad निवडणुकीसाठी भाजपकडून उमेदवारांना AB फॉर्मचं वाटप होत आहे, काय माहिती मिळते?
एकूणच Nagradhyaksha पदासंदर्भात उमेदवारांना भाजपकडनं एकूणच शिक्कामोर्तब आपल्याला झाल्याचं दिसतं आहे आणि एकूणच काल दिवसभर आपल्याला बैठकींचं सत्र हे भाजपमध्ये पाहायला मिळालेलं होतं. एकूणच Nagradhyaksha पदासंदर्भातली उमेदवार निश्चिती जी आहे ती आपल्याला होताना पाहायला मिळते आहे आणि हे जे उमेदवार निश्चिती झाले आहेत त्या बहुतांश उमेदवारांना काल भाजपकडनं AB फॉर्मचं वाटप देखील करण्यात आलेलं आहे. काल रात्री उशिरा एकूणच प्रदेश कार्यालयातनं हे AB Form रवाना झालेले आहेत आणि उर्वरित ज्या जागा आहेत त्याच्या संदर्भात निश्चिती आल्यानंतर पुढील 2 ते 3 दिवसामध्ये या AB फॉर्मचं वाटप देखील आपल्याला होताना पाहायला मिळेल. 17 तारीख ही शेवटची तारीख आहे फॉर्म अर्ज भरण्याची आणि त्यानंतर सगळं चित्र जे आहे ते आपल्याला स्पष्ट होताना दिसेल.
अगदी धन्यवाद अभिषेक या संपूर्ण माहितीसाठी.